जसं की नवीन वर्ष आलं की सगळ्यांना असं वाटतं की आमचं आर्थिक परिस्थिती कशी असेल किंवा आम्हाला बाकीच्या गोष्टी भेटतील का, आम्ही घर घेऊ शकतो का, वाहन घेऊ शकतो का. पण क्वचित असे खूप कमी लोक आहेत की मला ते फोन करून विचारतात की ताई आमचं शरीर कसं राहणार आहे, स्वास्थ्य कसं असणार आहे. शरीर जर निरोगी असेल तर तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता, पैसे कमवू शकता. कारण शरीर ही आपली अशी ताकद आहे की ती तुम्हाला पैसे कमवण्यासाठी पण मदत करते. त्यामुळे शरीर जर चांगलं असेल तर तुम्ही चार पैसे अजून कमवू शकता. तर मी त्यासाठी हा एपिसोड घेऊन आली आहे की तुमचं शरीराचं स्वास्थ्य ह्या वर्षात प्रत्येक राशीवाईज कसं असणार आहे, तुम्हाला कुठल्या आजारांवर काळजी घ्यायची आहे आणि काय करायचं आहे. तर नमस्कार, मी Jyoti Jadhav. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि आवडल्यास तुम्हाला लाईक पण करा. मेष राशीला दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या आजारासाठी तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे, कारण बऱ्यापैकी पहिले चार महिने एप्रिल पर्यंतचे खूप सुंदर जाणार आहेत, त्यात काही तुम्हाला त्रास जाणवणार नाहीये. पण बऱ्यापैकी एप्रिल नंतर शनीची साडेसाती चालू होत असल्यामुळे आणि गुरुचं पण गोचर म्हणावं इतकं तुमच्या मेष राशीला चांगलं नसल्यामुळे शारीरिक व्याधी खूप होणार आहेत. शारीरिक व्याधींमध्ये मुख्यत्वे करून तुम्हाला नसांचं दुखणं, स्नायूंचे आजार आणि डोळ्यासंबंधीचे आजार ह्यावर खूप लक्ष द्यावे लागणार आहे. कारण ह्या वेळेला तुमच्या कामांमुळे पण तुमचं खाण्यापिण्याकडे लक्ष नसणार आहे आणि हे आजार पण उद्भवणार आहेत. त्यामुळे ह्या आजारांवरती तुम्हाला थोडंफार डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. बहुतेक वेळेला तुम्ही आयुर्वेदिक कर, हे खा, घरामध्ये आहे आहे तोच ड्रॉप टाक, ह्या गोष्टी करू नका. प्रॉपरली दवाखान्यात जाऊन डॉक्टरांना दाखवून त्याच्यावर व्यवस्थित इलाज करून घ्या. थोडंसं खाणं पिणं चांगलं ठेवलं, व्यायाम, योग साधना केली तर हे वर्ष तुम्हाला खूप चांगलं जाऊ शकतं. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला जर वाटत असेल तुमचं स्वास्थ्य निरोगी राहावं तर तुम्हाला हनुमानाची उपासना करणं फार गरजेचं आहे आणि एक स्फटिकाची माळा तुम्ही कंटिन्यू गळ्यामध्ये घालून ठेवा, जेणेकरून त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळवता येईल. वृषभ राशीवाल्यांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये खूप सुटेबल परिणाम भेटणार आहेत, जे की आरोग्याविषयी, कारण ऑलरेडी अडीच वर्ष तुम्ही खूप त्रास काढला होता, मागची बरेच मानसिक टेन्शन होतं, दुखणी मागे लागली होती. पण आता बऱ्यापैकी जसे जसे दिवस येतील तशा तशा गोष्टी तुमच्या आरोग्याच्या पण संपून जाणार आहेत, तुम्ही त्यातनं मुक्त होणार आहात. तर आरोग्याची काळजी तर तुम्हाला ह्या काळामध्ये खूप टेन्शन असं नाहीये. पण दुसरं म्हणजे दुर्घटना, दुर्घटनाचे शिकारी तुम्ही ह्या वेळेला होऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की दुर्घटना आपल्याबरोबर न व्हावी तर तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण रेग्युलर केलं पाहिजे आणि दर मंगळवारी हनुमानाचं दर्शन आवर्जून घेतलं पाहिजे. मिथुन राशीला ह्या वर्षामध्ये स्वास्थ्य संबंधी खूप काळजी घ्यायची आहे, कारण आता तुम्हाला ह्या वर्षामध्ये जाणवेल अचानक खूप समस्या मोठमोठ्या उद्भवतात. त्यामध्ये पोटदुखी, लिव्हरचे त्रास आणि नसांचं दुखणं ह्या कंडिशन्स आहेत. त्यामुळे जे कोणी खाण्यापिण्याकडे नीट लक्ष देत नाहीये, अतितणाव करतायत, त्यांनी सावध राहणं फार गरजेचं आहे ह्या वर्षामध्ये. उगाच ह्या गोष्टी तुम्हाला वाढू शकतात. जे कोणी नशा करत असेल त्यांनी नशा पण कंट्रोलमध्ये करावी किंवा करूच नये, कारण लिव्हरचे सुद्धा प्रॉब्लेम ह्या वर्षात तुम्हाला फेस करावे लागू शकतात. ह्या वर्षामध्ये जाणवेल तुमचे जास्त पैसे पण खर्च ह्या गोष्टींसाठी डॉक्टरांकडेच होऊ शकतात. त्यामुळे जर काही वाटलं आपल्या आरोग्यामध्ये गोष्टी वेगळ्या होताना तुम्हाला जर जाणवल्या की हा त्रास होतोय, तर नक्कीच तुम्ही डॉक्टरांकडे जावा. घरामध्ये कुठलेही उपचार करू नका, कारण तुम्ही तुमचं डोकं त्या ठिकाणी खूप चालवता की आयुर्वेदिक काहीतरी मी करतो, खोकला येतो तर मग कुठेतरी मी ओवाच खातोय, ओव्याचं पाणीच पितोय, असं करू नका. छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या रोगाचं रूपांतर करू शकतात. त्यामुळे जर काही झालं तर पटकन डॉक्टरांकडे दाखवा. त्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे म्हणजे जे की हनुमान चालीसा रोज रात्री तुम्हाला ऐकायचं आहे आणि सूर्याची उपासना तुम्ही रेग्युलर जर केली तर तुम्हाला जाणवेल तुमचं आरोग्य, तुमचं स्वास्थ्य हे निरोगी राहील. कर्क राशीवाल्यांना खुशखबर ही आहे की तुम्हाला आता कुठलेच आजार नाही होणार आहेत, किंवा जरी होते मागे अडीच वर्षात तुम्ही खूप क्रिटिकल दिवस काढले होते किंवा अडीच वर्षात खूप जास्त सतत काही ना काहीतरी त्रास होतच, पायांची दुखणी, पोटदुखी, डोकेदुखी, ऍसिडिटी ह्या सगळा त्रास होता. पण ह्या वर्षात आता तो त्रास राहणार नाहीये. जसं जसं हे वर्ष पुढे पुढे जाईल तस तसं तुम्हाला जाणवेल की आरोग्य पण माझं खूप सुंदर व्हायला लागलंय. ह्या वर्षामध्ये तुम्हाला जाणवेल की जे की गेल्या वर्षात पोटाचे आजार होते, जे की डोळ्यांचे आजार होते, त्यामध्ये सुधारणा होत चालली आहे. तर ही एक कंडिशन होणार आहे कर्क राशीवाल्यांसाठी. कर्क राशीवाल्यांना ह्या वर्षामध्ये त्रास हा फक्त थोडासा मानसिक राहू शकतो. व्यर्थची चिंता ह्या वर्षात अजिबात करू नका, कारण बऱ्यापैकी वेळेला सगळी कामं तुमची होणार आहेत. चिंता करून काही होत नाहीये, त्यामुळे चिंता करू नका. बाकीचं हे वर्ष तुमच्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने खूप सुंदर राहणार आहे आणि तुम्ही निरोगी राहणार आहे. तर तुम्हाला उपाय करायचा आहे जे की दर मंगळवारी गूळ आणि फुटाणे हनुमानाला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे किंवा भोग दाखवायचा आहे. सिंह राशीवाल्यांना दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही हेल्थ वाईज पाहिलं तर जेमतेम असणार आहे, संमिश्र असणार आहे, मिळतं जुळतं असणार आहे. बऱ्यापैकी पहिले सहा महिने त्यांना शरीराबद्दल किंवा आरोग्याबद्दल काही चिंता वाटणार नाही, पण पुढचे सहा महिने त्यांना त्रास पण होऊ शकतो. त्यामुळे पहिले किंवा मागचे सहा महिने जसं काही असेल त्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट बघायला भेटतील. या काळामध्ये लिव्हरची खूप काळजी घ्यायची आहे. लिव्हर तुम्हाला सांभाळायचं, लिव्हर रिलेटेड गोष्टी तुम्हाला आजार उद्भवू शकतात. ह्या वर्षामध्ये तुम्हाला अति टेन्शन सुद्धा घ्यायचं नाहीये, बऱ्यापैकी शांत राहायचंय, कारण ढय्या शनीची चालू होत असल्यामुळे अतिविचार किंवा काम वेळेवर न होणं, आहे तेच काम दहा वेळा करणं, ह्यामुळे तुम्हाला तहान भूक राहणार नाहीये. त्यामुळे थोडंसं व्यर्थ चिंता न करता स्वास्थ्य स्वास्थ्याकडे थोडंसं तुम्हाला लक्ष द्यायचंय. ह्या वर्षामध्ये पोटाची दुखणी सुद्धा राहणार आहेत आणि स्नायूंची दुखणी सुद्धा राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला रेग्युलर योग साधना करणे फार गरजेचं आहे आणि रोज सकाळी अर्धा तास तरी चालणं फार गरजेचं आहे. तर तुम्हाला उपाय करायचा आहे की सूर्याला जल तुम्हाला रेग्युलर द्यायचंय आणि आदित्य हृदय स्तोत्र याचा पाठ तुम्हाला करायचा आहे आणि हनुमानाची उपासना करायची. कन्या राशीला हे वर्ष हे संमिश्र पद्धतीचं असणार आहे. तुम्हाला जाणवेल की थोडासा ताप येणं, कणकणी येणं, सतत इन्फेक्शन होणं, ह्या गोष्टी तुम्हाला होऊ शकतात. मोठा असा काही त्रास नाहीये, पण ह्या गोष्टींकडे लक्ष देणं पण फार गरजेचं आहे. ह्या वर्षात तुम्हाला आतड्यांवरती सूज म्हणजेच की पोटाचे विकार पण दिसतात आणि जे की हृदय विकार, ह्या गोष्टींवर पण थोडंफार लक्ष ठेवणं गरजेचं आहे. या काळामध्ये खाण्यापिण्यावर तुम्हाला पहिलं कंट्रोल करायचं आहे आणि जे की झोप चांगली घ्यायची आहे. निरार्थक टेन्शन घेऊ नका. तुम्हाला उपाय म्हणजे तुम्हाला रेग्युलर हनुमान चालिसा रात्रीच्या वेळेला ऐकायची आहे आणि शनी चालिसा त्याच्याबरोबर ऐकली तर त्याहून चांगलं.